प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान हा व्हावा, मग तो हुशार असो की नसो, परंतु विद्यार्थी शिकतो आणि त्याला पुढे शिकण्यासाठी प्रेरित केलं जावं, त्याला प्रेरणा मिळावी आणि हे प्रेरणास्थान देण्याचं काम गेल्या 16 वर्षापासून जे. व्ही. दळवी सामाजिक व शैक्षणिक सेवा मंडळ कोळीवली आयोजित करीत आहे. आणि निश्चितच असं एक विशेष काम कार्य अविनाश दळवी आणि संतोषजी मस्कर यांच्या सहकार्यांच्या वतीने हे होत आहे. मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्याने पुढे जायचं असेल तर मेहनत आणि कष्ट करायला हवं. कोणत्याही गोष्टी क्षेत्रात पुढे जायचं असेल तुम्हाला, शिक्षण असो की इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये, मेहनतीशिवाय पर्याय नाही. उद्योगपती टाटा, अंबानी, बिर्ला आणि जे मला वाटतं आता नाव आठवत नाही, परंतु जे सध्या जागतिक पातळीवर अव्वल दर्जाचे जे संपत्ती जे आहेत, पैशावाले एक नंबरचे, त्या प्रत्येक व्यक्तींचं म्हणणं आहे की तुम्ही आज जी कष्ट मेहनत कराल तरच पुढे जाल. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये मेहनत आणि कष्ट करूनच त्यांनी त्यांचं जे स्थान मिळवलं आहे. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला हाच संदेश आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, कुठेही पुढे जा, परंतु मेहनत आणि कष्टाशिवाय त्याला पर्याय नाही, तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. 82 विद्यार्थ्यांचा एकूण गुणगौरव करण्यात आला आहे आणि कोलिवली, पारिवली ग्रामपंचायत आणि कवाड ग्रामपंचायत हद्दीतील जेवढी जेवढी गावं आहेत या पंचक्रोशील त्या गावातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. आणि तसेच मंडळाशी संबंधित निगडीत जे विशेष सदस्य आहेत, त्या सदस्य जे देणगीदार आहेत, सहकार्य करणार आहेत, त्याशी संपर्क असणाऱ्या काही विशेष विद्यार्थ्यांचा इतर गावातील विद्यार्थ्यांचा सुद्धा गुणगौरव करण्यात आलेला आहे. शिक्षक हा विद्यार्थ्याला दिशा देण्याचं काम करत असतो, शिक्षक हा शिकवण्याचं काम करत असतो आणि तो संस्कार घडण्याचं काम करत असतो, परंतु ते घेण्याचं काम, कर्तव्य पार पाडण्याचं काम विद्यार्थ्याचं असतं. परंतु विद्यार्थी जर ते घेत नसला तर त्याला शिक्षक तिथं काय करू शकत नाही. परंतु शिक्षकाची भूमिका आहे मार्गदर्शक, वाट दाखवण्याची. तसेच आमचे गुरुवर्य की आदर्श गुरुवर्य आमचे सुहास बसवकर आमच्या सोबत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना माहिती की त्यांना त्यांचे आदर्श जीवन जी शैली आहे, आदर्श जीवन जगण्याची जी कला आहे, ती मला वाटतं अनेक बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडून घेतलेली आहे.
सर, एक प्रश्न.
निश्चितच मॅडमचा प्रश्न अतिशय स्तुत्य आहे की सामाजिक बांधिलकी ही प्रत्येकाने जोपासावी, प्रत्येकाने जपली पाहिजे. कारण आज समाजासाठी, तुमच्यासाठी तुमचा गुणगौरव जर कोणतरी केला आहे तर उद्या तुम्ही जर मोठे झालात, तुम्ही कमवायला लागले, तुम्ही जर एखाद्या क्षेत्रामध्ये जर मोठे झाले तर तुम्ही सुद्धा, तुमच्याकडून सुद्धा समाजाची गरज असलेल्या किंवा प्रोत्साहन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी तुम्ही सुद्धा निश्चितच सत्कार आणि सन्मान सोहळे असे इतरांचे केले पाहिजेत.